नमस्कार, स्वागत आहे फ्लॅश खबर मराठीवर. आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग मालिकेतील आजचा धमाकेदार अपडेट. सायली आणि अर्जुनच्या नात्यात पुन्हा एकदा मोठा वाद पेटला आहे. नेमकं काय घडलंय आणि पुढच्या भागात काय पाहायला मिळणार आहे, चला जाणून घेऊया. आजच्या भागात सायलीचा संयम अखेर संपतो. अर्जुनवर सततच्या गैरसमजामुळे ती खूप नाराज दिसते. एकीकडे अर्जुनही सायलीला सगळं स्पष्ट सांगायचा प्रयत्न करत असतो, पण परिस्थिती अशी असते की दोघं एकमेकांशी नीट बोलू शकत नाही. पण अर्जुनचं मन मात्र गोंधळलेलं आहे. दरम्यान घरच्यामध्ये वातावरण तणावाचं होतंय. अर्जुनची आई त्याला समजावते की सायलीवर विश्वास ठेव. अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी तिच्या मागे धावतो, पण सायली थांबते का की दोघं वेगळे होणार? प्रेक्षकांना आता पुढील भागाची उत्सुकता लागली आहे. मालिकेच्या चाहत्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे की सायली आणि अर्जुन पुन्हा एकत्र येतील का? तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. मित्रांनो, हा होता आजचं ठरलं तर मग मालिकेतील सविस्तर अपडेट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर फ्लॅश खबर मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळतील दररोजच्या मराठी मालिकांच्या ताज्या अपडेट सगळ्यात आधी. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.